लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक कारडा कन्स्ट्रक्शनचे संचालक संशयित नरेश कारडा यांच्याविरुद्ध कोट्यवधी रुपयांच्या फसवणूक प्रकरणी आतापर्यंत 8 गुन्हे दाखल झालेले आहेत. उपनगरमध्ये 2 दिवसांपूर्वी दाखल महाराष्ट्र ठेवीदार संरक्षण अधिनियमांतर्गत दाखल गुन्ह्यात अटक टाळण्यासाठी नरेश कारडा यांनी जिल्हा आणि सत्र न्यायालयाकडे अटकपूर्व जामीन मिळवण्यासाठी अर्ज केलेला होता. या अर्जावर काल मंगळवारी 16 एप्रिल रोजी सुनावणी होऊन न्यायालयानं त्यांचा अर्ज फेटाळून लावलाय. गुंतवणूकदारांना जादा व्याजदरानं परतावा देण्याचे आमिष दाखवून फसवणूक केल्याचे विविध प्रकार समोर येत आहेत. सशर्त जामीन न्यायालयानं त्यांना मंजूर केलेला होता. सेवानिवृत्त कर्नल यांची फसवणूक केल्याप्रकरणी उपनगर पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यात अटक टाळण्यासाठी कारडा यांनी जिल्हा आणि सत्र न्यायालयाचे द्वार ठोठावलेलं होतं. अटकपूर्व जामीन अर्जावर मंगळवारी काल 16 एप्रिल रोजी सत्र न्यायालयात सुनावणी झाली आहे. न्यायालयानं अर्ज नामंजूर केल्यानं सूत्रांनी सांगितलं. दरम्यान पोलिसांकडून होणारी अटक टाळण्यासाठी कारडा आता उच्च न्यायालयात धाव घेऊ शकतात. ते फरार असून पोलिसांची पथके त्यांच्यासह अनुप कटारिया यांच्या देखील मागावर आहेत. तुषार ढेपले, nashik news, Nashik.